नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे शिवण क्लासचा दिवस आज आपला आहे पाचवा आणि साईज आहे 32. फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण बघणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करू.
बघा मैत्रिणींनो, आपला फ्री शिवण क्लासचा दिवस आहे पाचवा आणि फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग आपण करणार आहे 32 साईजची. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये जे आपण दोन चार्ट बघितले होते त्याला अनुसरून आपण हे माप तयार केले आणि ह्या मापाची आपण अगदी सोप्या पद्धतीमध्ये पेपर कटिंग करणार आहे. बघा, त्याचं माप आहे पूर्ण उंची 13, छाती आहे 32, कंबर आहे 27, बाही लांबी आहे 4.5, दंडघेरा आहे 11, मागचा गळा आहे 9.5 आणि पुढचा गळा आहे 7. तर त्याच्यासाठी आपण छातीचा चौथा भाग केला आहे 8 इंच, त्याच्यात 1.5 मिळून आपल्याला 9.5 इंचाची घडी घ्यायची. कंबर आहे आपलं 27, त्याचा चौथा आला 6.75, त्याच्यामध्ये 2.5 इंच मिळून आपल्याला 9.25 हे खालचं अंतर घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर गळा रुंदी घ्यायची 2.25, शोल्डर घ्यायचे 5.25, मुंडा घ्यायचा 5.25 आणि डॉट पॉईंट घ्यायचा आहे 9. बघा, आपल्याला जर डॉट पॉईंट जर जास्त खाली वाटत असेल तर आपण 8.75 पर्यंत घेतला तरीही चालतो. तर बघा, आपण आता याच्या अनुसार आपल्याला पेपर कटिंग करायची आहे. तर आपण हे 4 पेपरचे तुकडे घेतलेले आहेत. बघा, एक पाठीचा, एक पुढचा, एक बाही आणि एक क्रॉस पट्टीसाठी. तर आपण पहिले पाठीचा भाग घेऊया. आपल्या पूर्ण उंची आहे 13, म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये 1 इंच मिळून आपल्याला उंची घ्यायची आहे 14 इंचाची. तर बघा, 14 इंच आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. हे बघा, 14 इंच आपली पूर्ण उंची झाली. त्याच्यानंतर कमरेच्या बाजूने आपल्याला 6.75 इंच आपला हा 27चा चौथा आलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच म्हणजे टक्स आणि मार्जिन असं आपण मिळवलंय, म्हणजे आपलं आलंय 9.25. त्याच्यानंतर आपल्याला आता गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंचाची. बघा, गळा रुंदी 2.25 आणि आपलं जे शोल्डर आहे ते घ्यायचं आपल्याला 5.25 इंच. त्याचबरोबर मोंढ्याचं अंतर सुद्धा आपल्याला 5.25च घ्यायचंय. तर इथे एक पॉईंट टाकून घ्यायचा आणि इथे जसं आपण अंतर मोजून घेतलं तसंच इथे पण परफेक्ट आहे का बघून घ्यायचंय. हे बघा, आपला पॉईंट इथे आलाय. नंतर आपण ही आडवी रेषा मारून घ्यायची आहे.
आणि हा चौकोन पण तयार करून घ्यायचा आहे. बघा, आपण जो हा मोंढ्याचा चौकोन तयार करून घेतलाय, तर आता ही जी आडवी रेषा आहे इथे आपल्याला छातीचं माप टाकायचंय. तर आपली छाती आहे 32, म्हणून हे आपण आडव्या रेषेवरती ना 8 इंच घेणार आहे चौथा भाग. बघा, इथे आपला 8 आलं आणि पुढे आपल्याला 1.5 इंच ही शिलाई मार्जिन लागते, तर आलंय आपलं 9.5. हे बघा, म्हणजे थोडंसं किंचित आपला हा भाग थोडा हे झालाय, म्हणजे बरोबर आहे. बघा, आता आपला हा जो चौकोन आहे त्याच्यातून आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे, तर आपल्याला हे 1.25 इंच मोजायचंय. इथे हा 1.25 इंच मोजल्यानंतर आपल्याला हा द्यायचा आहे मोंढ्याचा आकार. बघू शकता तुम्ही, अगदी छान असा आपण आकार दिलाय मागच्या मोंढ्याचा. इथे 2.25 इंच आपण मोजून घेतलंय गळा रुंदी. आता मागचा गळा आहे आपला 9.5 इंच, म्हणून आपल्याला इथे घ्यायचंय 10 इंच. तर बघा, इथे 10 घेतलं, इथे आपण 2.5 इंच रुंद घेतली गळ्याची रुंदी आपण घेतली 2.5 इंच आणि हा सुद्धा चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी आपले सगळे माप म्हणजे सगळी पद्धत आपली सेम आहे, फक्त मापांमध्ये थोडाफार फरक आहे. तर हे माप सगळे तुम्ही समजून घ्यायचे. बघा, आपण हा दिला गोल गळ्याचा आकार. त्याच्यानंतर इथे आपलं पुन्हा एकदा 4 इंचावरती किंवा 4.25 इंच आपण इथे रुंदीला घेतलंय आणि उंचीला घ्यायचं आपल्याला 4.5 इंच टक्स. हा पॉइंट आपण टाकून घेतला आणि ह्या पॉइंटच्या इकडनं अर्धा इंच, इकडनं अर्धा इंच असं माप आपल्याला घ्यायचंय आणि ही रेषा आपल्याला कंप्लीट करून घ्यायची. तर बघा, आपला हा झाला टक्स, हा झाला आपला पाठीचा टक्स, हा झाला मोंढा आणि हा झाला मागचा गळा. तर आपल्याला आता काय करायचं, फक्त मोंढ्याची जी साईड आहे ना ती आपण कट करून घेणार आहे. बघा, जो आपला मागचा मोंढा जो आहे तो फक्त आपण कट करून घेतला आणि तोच आपल्याला दुसऱ्या पेपरवर ठेवून आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला जास्त माप नाही घ्यावं लागणार. हे बघा, हा जो गळ्याचा भाग आहे ना तो खालचा पेपर आपल्याला अर्धा इंच जास्त सोडायचा आहे, असं एक्स्ट्रा सोडून द्यायचा आहे. म्हणजे इकडे आपल्याला अर्धा इंच सोडायचंय. बघा, इथे आपण अर्धा इंच सोडलंय आणि हे जे आहे ना ही रेषा आपल्याला आखून घ्यायची, जशी आहे तशीच आपण ती आखून घेणार आहे. तर बघा, याच्या बरोबर आपण कडेकडेने हे आखून घेतोय.
इथे आपली गळाची रुंदी आहे 2.25 इंच आणि इकडनं सुद्धा आपल्याला ह्या पेपरच्या कडेकडेनी रेष मारून घ्यायची. तर बघा, इथे आपण पॉइंट टाकून घेऊ आणि नंतर रेष मारून घेऊ. हे बघा, आता आपण पाठीचा भाग बाजूला ठेवू आणि ह्या रेषा आखून घेऊया. हे बघा, जसं होतं तसं आपण हे आखून घेतलं आणि इथे आपल्याला आता काय करायचंय, पुन्हा एकदा मोंढ्याचा चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर कसा करायचा, ही जी रेषा आहे ही आपल्याला सरळ खाली घ्यायची आहे. हे बघा, आणि ही जी आडवी रेषा आहे ही सुद्धा आपल्याला अशी पुढे वाढवायची. म्हणजे आपण हा बॉक्स तयार करून घेतला. हा आपला मागच्या मोंढ्याचा जो आकार आहे तो जसा होता तसाच आपण आखून घेतलेला आहे. आणि ही जी आडवी रेषा आहे ती आपण ह्या रेषेच्या थोडीशी पुढे घेतली. तर आपल्याला किती पुढे घ्यायची आहे, अर्धा इंच आपल्याला ती पुढे घ्यायची. बघा, इथे अर्धा इंच पुढे घ्यायची आहे आणि ही तिरपी रेषा आखून घ्यायची. ही तिरपी रेषा आखल्यानंतर आपल्याला ह्या चौकोनातून म्हणजे ह्या कोपऱ्यामधून 1 इंच असं मोजून घ्यायचा आहे. बघा, असा 1 इंच मोजल्यानंतर आपल्याला पुढच्या मोंढ्यासाठी आकार द्यायचा आहे, तो ह्या तिरप्या रेषेवरती मिळवायचा आहे. अगदी सोपा असं गणित आहे, जास्त अवघड नाहीये, कोणाच्याही सहज लक्षात येईल इतकी सोपी पद्धत आहे. हे जर आपण मध्ये घेतलं नाही तर आपल्या ब्लाऊजला 100% फुगा पडणार आणि हे जर आपण अर्धा इंच मध्ये घेतलं तर आपल्या ब्लाऊजला फुगा वगैरे पडत नाही, एकदम ब्लाऊज परफेक्ट बसतं. म्हणून आपण ह्या पहिल्या चौकोनापासून हे अर्धा इंच मध्ये घेतलंय आणि हा आकार आपण दिलेला आहे. तर बघा, आता पुढचा गळा 7 इंच आहे म्हणून आपण असा क्रॉस मोजतोय 7 इंच. बघा, इथे आपला हा पॉइंट आला. इथून आपल्याला 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आणि हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला इथे द्यायचा आहे गळ्याचा आकार. हा आकार दिल्यानंतर आपला हा जवळजवळ वरचा भाग कंप्लीट झालेला आहे. नंतर आपण इथे आता 2.25 इंच खालून वरती मोजायचे. हे बघा, इथे सुद्धा आपण 2.25 इंच मोजून घेतलं आणि ही रेषा आपण सरळ मारून घ्यायची.
पूर्ण ही सरळ रेषा आपण आखून घेतली. ती सरळ रेषा आखल्यानंतर आपल्याला ह्या रेषेपासून वरती 0.75 इंच मोजायचंय. हे बघा, इथे आपण हा पॉइंट टाकला 0.75 इंचावर. त्याच्यानंतर ही गळ्याची जी रेषा आहे ती पाव इंचाने आपल्याला पुढे घ्यायची. पाव इंचाने पुढे घेतल्यानंतर आपण हा पाऊन आणि ही पाव असे हे जोडून घ्यायचे. हे बघा, इथे हे जोडून झाल्यानंतर आपल्याला इथून आता हा जो आपल्याला डॉट टक्स जो टाकायचा आहे त्याचा पॉइंट काढायचा आहे तो 4 इंचावरती. बघा, इथे आपण 4 इंच मोजलं. आपला जो डॉट पॉइंट आलेला आहे तो आलाय 9 इंच, पण आपण जर 9 घेतला तर आपला टक्स छोटा होईल, म्हणून आपण फक्त 8.75 घेऊया आणि 8.75 मध्ये अर्धा इंच मिळून आपल्याला घ्यायचंय 9.25 इंच. तर बघा, असा आपला 9.25 इंच आलाय. इथे आपण 4 मोजले म्हणून इथे सुद्धा 4 आहे का बघून घ्यायचं आणि ही रेषा आपण आखून घ्यायची. ही रेषा आखताना आपल्याला ह्या आडव्या रेषेच्या खाली आणायची आहे आणि आडव्या रेषेपासून खाली आपल्याला अर्धा इंच मोजून घ्यायचंय ह्या रेषेवरती. इथे सुद्धा आपण एक आडवी रेष मारून घेऊया ह्याप्रमाणे. इथे आडवी रेष मारल्यानंतर आपल्याला ह्या उभ्या रेषेच्या इकडनं 1.25 इंच आणि ह्या उभ्या रेषेच्या इकडनं 1.25 इंच असं आपल्याला हे पॉइंट टाकून आणि हे जोडून घ्यायचे. हा आपला मेन टक्स झाला ब्लाऊजचा. नंतर आपण जे आता इथे किती घेतलंय, 2.5 इंच घेतलं. जे इथे 2.5 घेतलं ते आपल्याला इथे वाढवायचंय. बघा, इथे आपण हे 2.5 इंच वाढवलंय. त्याच्यानंतर मोंढ्याच्या बाजूने आपण इथे 0.75 इंच वाढवून घ्यायचंय आणि 0.75 इंच आणि इकडे 2.5 इंच हे असं जॉईंट करून घ्यायचं. हे जॉईंट झाल्यानंतर बघा, इथे आपण हा 0.75 इंच या 2.25च्या वरती 0.75 इंच घेतलाय, तसंच या 2.25च्या वरती आपल्याला घ्यायचं अर्धा इंच, ह्या तिरप्या रेषेवरती अर्धा इंच मोजायचंय आणि आपल्याला आता हे पॉइंट आपल्याला जोडायचे. तर बघा कसे जोडायचे हे पॉइंट. इथून आपल्याला ही रेषा ह्या पॉइंटवर जोडायची आणि नंतर ह्या पॉइंट पासून ही रेषा आपल्याला इथे आणून जोडायची. तर बघा, आपला हा खालचा भाग पूर्णपणे रेडी झालेला आहे. यानंतर आपण 2.25 घेतलेलं आहे, इथे पण आपण 2.25 घेतलेलं आहे आणि आपली घडी जी आली ती 9.25 9.5 जी आपली आहे ती आपण घ्यायची. खाली कमरेच्या बाजूने 9.25 आलेलं आहे, इथे 9.5 आलेलं आहे, पण आपण इथे 9.5 घेतलं कारण जास्त उरलं तर आपण कट करून घेऊ शकतो, कमी नको पडायला, म्हणून आपण इथे 9.5 घेतलं. तर आता काय करायचं आपल्याला, हे बाकीचे पॉइंट टाकायचे. बघा, हा जो सेंटरचा डॉट आहे तिथून आपल्याला 1.5 इंचानी मोजून घ्यायचंय. इथे 1.5 इंच मोजून घेतला, नंतरून इथे सुद्धा आपण 1.5 इंच मोजून घेतला. मैत्रिणींनो, लाईट गेली, तुम्हाला दिसतंय का? अगदी हे बघा, आता इथे आपण 2 इंच असं तिरपं मोजायचंय. नंतर आपल्याला हे रेषा आखून घ्यायच्या आहे. हे बघा, ह्याप्रमाणे आपण हे रेषा आखतोय आणि आपला हा पुढचा भाग जो आहे हा कंप्लीट झालेला आहे. तर आपण तो कट करून घेऊया आता, म्हणजे तुमच्या व्यवस्थित असं लक्षात येईल कट केल्यानंतर. बघा, जसं आपण हे आखलेलं आहे त्याचप्रमाणे आपण आता हे कट करून घेणार आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित जसा आपण आकार दिलाय त्याच आकारामध्ये कुठे न चुकता आपल्याला हे कट करायचंय. आणि हे आपले जे पॉइंट आहे ते जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय ते तसे असं नॉच मारून घ्यायचे. म्हणजे काय होईल, तुम्ही जेव्हा कपडा कट कराल तेव्हा हे जेव्हा आखतो आपण पेपर ठेवून तेव्हा ते आपल्याला सोपं पडतं पॉइंट टाकण्यासाठी. म्हणून काय करायचे, अशी नॉचेस देऊन ठेवायची. बघा, हा आपला पुढचा भाग झालाय. मागच्या भागाचा आपला गळा कट करायचा राहिलाय, तो पण आपण कट करून घेऊया. बघा, हा गळा पण आपला कट झालेला आहे आणि आपल्याला आता बाहीची कटिंग करायची आहे. तर बाहीची घडी कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगितलंय. जो आपला मागच्या मोंड्याचा हा जो गोल आकार आहे तो आपल्याला असा मोजून घ्यायचा आहे. तर बघा, हा किती आहे ते मोजून घ्यायचंय आपल्याला. हा आपला आलाय 9 इंच. 9 आला म्हणून आपण 1 इंच कमी करायचंय. जितकं अंतर येईल त्याच्यातून 1 इंच कमी करायचा आणि तेवढी आपल्याला बाहीची घडी घ्यायची. म्हणजे आपलं हे 9 आलंय तर आपल्याला घडी घ्यायची 8 इंचाची. बघा, आता आपल्याला घ्यायची बाहीची घडी. तर आपण जो मोंढ्याचा जो आकार मोजला त्याच्यावरनं आपल्याला बाहीची घडी कळाली. 8 इंचाची आपली बाहीची घडी आहे, तर आपण ही बाहीची घडी घेऊया. बघा, आपण डबल फोल्ड पेपर घेतला, बंद बाजू माझ्याकडे केली आणि आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे 8 इंचाची. तर बघा, ही आपण 8 इंचाची बाहीची घडी घेतली. बाही लांबी आहे 4.5 म्हणून आपल्याला 5 इंच त्याच्यात मिळवून घ्यायचंय. तर बघा, हे बाही लांबी 4.5 आहे, तर मग आपण 5 घेतलं आणि 2.5 इंचाची आपल्याला घ्यायची कॅप हाईट. बघा, इथे पण 8 आहे का पाहून घ्यायचं एकदा.
8 वरती हा पॉइंट टाकायचा आणि 1.5 इंच हे मध्ये घ्यायचं आपल्याला. कॅप हाईट जिथून घेतली तिथून आपल्याला 1.5 इंचानी हा आकार मध्ये घ्यायचा आहे. नंतर ही तिरपी रेषा अशी जोडून घ्यायची. बघा, आपला हा बॉक्स आधी आपण तयार करून घेऊया. नंतर आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे 11 इंचाचा, म्हणजे त्याच्या निम्मा आपल्याला आलंय 5.5 इंच, इथे आलं 5.5 आणि नंतर आपल्याला 1.5 इंचाची शिलाई मार्जिन मिळवायची आहे. बघा, इथे हा पॉइंट आणि हे आपण घ्यायचे जोडून. बघा, आता हे जोडल्यानंतर आपल्याला बाहीला जो आकार द्यायचा आहे साधारण इथून 1.5 ते 1.75 इंच असं आडवं मोजून घ्यायचं आणि तिथून आपल्याला सिंपल असा फक्त आकार हा द्यायचा आहे. तो इथपर्यंतच द्यायचा आहे तो आकार. हा आकार दिल्यानंतर आपण हे सगळे पदर दोन्ही पदर पकडून आणि हे कापून घ्यायचंय. हे बघा, हा जो आपण आकार कापला त्याच्यानंतर जे 1.5 इंच आपण ही रेषामध्ये घेतली तिथेच हा पॉइंट टाकून घेतला आपण 1.5 इंचावर आणि हा एक पदर ठेवून उचलून आणि इथे जिथे पॉइंट टाकला तिथे हा पदर आपण ठेवलाय आणि फक्त हा पेपर असा मागे प्रेस करून घेतला. पेपर प्रेस केल्यानंतर त्याच्या कडेकडेने आपल्याला ही अशी रेष मारून घ्यायची आणि तीच रेष जी मारली आपण ती रेष आपल्याला कट करून घ्यायची. बघा, हे आपण कट केलं आणि आपला हा पुढचा आकार बाहीचा अगदी परफेक्ट असा तयार झालाय. बघा, आपली अतिशय सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. आता आपल्याला काढायची क्रॉस पट्टी. तर बघा, आता क्रॉस पट्टीला आपलं खालचं अंतर आपण घेतलंय 9.5 इंचाचं, हे आपण 9.5 इंच घेतलंय. त्याच्यानंतर इथून वरती आपल्याला 0.75 इंच घ्यायचंय, पूर्ण असं 0.75 इंच मोजून घ्यायचंय. तुम्हाला समजण्यासाठी मी काय करते, हा बॉक्स एवढा कट करून घेते 9.5 इंचाचा. बघा, नंतर आपण हे 0.75 इंच खालून वरती मोजून घेतलं, तिथे सुद्धा एक रेष मारून घेते. हे आपलं जे 0.75 इंच मोजलंय ते एक्स्ट्राचं अंतर आहे, हे आपल्याला शिलाईसाठी लागतं म्हणून आपण ते 0.75 इंच वाढवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे 2.25 इंच आपण पॅटर्न वरती आखलं होतं तेच हे 2.25 इंच मोजून घ्यायचंय. ह्या रेषेच्या वरती इकडनं 2.25 मोजायचं, इकडनं सुद्धा 2.25 मोजायचं आणि ही रेषा सुद्धा पुन्हा एकदा आखून हा बॉक्स तयार करून घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे हा बॉक्स तयार करून घेतला. त्याच्यानंतर ह्या रेषेच्या वरती आपल्याला 0.75 इंच, जे की आपण गळ्याच्या वरती इथे गळ्याच्या बाजूने 2.25 इंचाची इथे वरती जे वाढवलं होतं 0.75 इंच, तेच आपण इथे 0.75 इंच घ्यायचंय आणि इथे आपल्याला क्रॉस पट्टीचा असा आकार हा द्यायचा आहे. बघा, अगदी छान आणि सोपा असा आपण आकार दिलाय.
आणि सुंदर अशी आपली क्रॉस पट्टी तयार झाली. फक्त काय करायचं मैत्रिणींनो, इथे पाव इंच असं मोजायचं आणि इथे फक्त काय करायचं, तिरपा कट मारायचं थोडासा, अगदी किंचित असा हा तिरपा कट मारायचा. जेव्हा आपण याला जोडतो ना ब्लाऊजला तेव्हा तो छान दिसतो. मग बघा आता तुम्हाला हा टक्स पण पकडून दाखवते मी. आणि सुंदर असा आपला ब्लाऊज तयार होणार आहे 32 साईजचा. तुमचं जर माप 32 असेल ना मैत्रिणींनो तर तुम्ही नक्की ट्राय करायचंय. बघा किती छान असा आपला हा पफ आलेला आहे. आणि ही बघा ही आपली क्रॉस पट्टी, अगदी सुंदर असा आपला ब्लाऊज पण तयार झालाय. तर परफेक्ट असा आपला ब्लाऊज बसणार आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करायचंय. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक सुद्धा करा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलंय 32 साईजची पेपर कटिंग कशी करायची ते. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुम्हाला समजेल. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला नोटिफिकेशन वेळच्या वेळेवर मिळेल. पुन्हा एकदा भेटू आपण एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.